Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. माणसा माणसामध्ये भेदभाव निर्माण करून भेदभावाची दरी वाढवणारा मनुस्मृती नावाचा कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाडच्या तळ्याच्या सत्याग्रहामध्ये 25 डिसेंबर 1927 साली दहन केला आणि मोठ्या कष्टानं भेदभावाचा नायनाट करणारा जगामधील सर्वश्रेष्ठ कायद्याचा ग्रंथ भारताचं संविधान 1949 साली देशाला अर्पण केलं. तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृतीचं दहन करून समता आणण्यासाठी शपथ घेतली. तो दिवस पायी प्रबोधन मार्च काढून साजरा करण्यात आला. संविधानाला विरोध करणारे आणि मनुस्मृतीचे समर्थन करणारे लोक आजही आहेत. ते सत्तेमध्ये बसलेले आहेत आणि सत्तेत बसून ते मनुस्मृतीप्रमाणे निर्णय घेत आहेत. पुन्हा भेदभाव निर्माण करून जातीयवाद वाढवण्याचं काम करत आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं वक्तव्य, परभणी येथील संविधान प्रतिमेची विटंबनानंतर सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येची घटना, बीड येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नियोजित हत्या अशा अनेक घटना या निमित्तानं सांगता येतील. म्हणूनच पुन्हा बुद्ध, महावीर, बसवण्णा, नामदेव, कबीर, तुकोबा, फुले, बिरसा, आंबेडकर, गाडगेबाबा, अण्णाभाऊ यांनी केलेल्या प्रबोधनाच्या चळवळीची आवश्यकता निर्माण झाली आहे. अशी भूमिका पायी प्रबोधन मार्चच्या निमित्तानं सहभागी संघटनांनी घेतली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, राजवाडा, राहुरी इथे 25 डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मार्चला सुरुवात करण्यात आली. छत्रपती शिवाजी चौक, शनी चौक, अण्णाभाऊ साठे स्मारक, क्रांतिगुरू लहुजी स्मारक, क्रांतिबा ज्योतिबा फुले स्मारक पर्यंत मार्च काढून शेवट करण्यात आला. मनुस्मृती मुर्दाबाद, विषमतावादी मनुस्मृती जलादो यासह महामानवांच्या विजयाच्या घोषणा देऊन परिसर दणाणून सोडण्यात आला. विद्रोही सांस्कृतिक चळवळ, महाराष्ट्र श्रमिक मुक्ती दल, विद्रोही विद्यार्थी संघटना, आदिवासी संघर्ष मंडळ, युवा फ्रेंड्स क्लब पिंपरी अवघड, भीम आर्मी विद्यार्थी संघटना, ACYG group Rahuri तसेच जयभीम मित्र मंडळ, युवा रावण प्रतिष्ठान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती, देवळाली प्रवरा बांधकाम कामगार आणि इतर कामगार संघटना, लोकशाहीर अण्णाभाऊ विचार मंच देवळाली प्रवरा तसेच एकलव्य संघटना अहमदनगर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती Prasadnagar, Rahuri factory, MS group Chincholi, Lokseva foundation Satral इत्यादी सामाजिक संघटना यामध्ये सहभागी झाल्या होत्या. या प्रसंगी शिरीष गायकवाड, सुभाष पोटे तसेच मधुकर विधाटे, अरुण साळवे, दीपक साळवे, किरण साळवे, आदित्य साळवे, महेश साळवे, कुमार भिंगारे, महेश मोरे, सतीश गायकवाड, अमजद पठाण, दादू साळवे, सचिन साळवे, प्रकाश साळवे, अजय साळवे, विशाल साळवे, हर्षद साळवे, अभिषेक पवार, ओंकार पवार, सिद्धार्थ साळवे, सनी राऊत, आर्यन गायकवाड, भैया कर्डक, विजय कर्डक, दुरेश ढोले, डॉक्टर जालिंदर घिगे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
की ज्या सप्तबंदीमध्ये चांगलं बोलणं, चांगलं राहणं, चांगले कपडे घालणं, संस्कृतचा अधिकार इथल्या शूद्राती शूद्रांना नव्हता. ह्या अनेक गोष्टी ज्या मनुस्मृतीनं लादल्या आणि इथला या देशातला समाज, बहुजन समाज हजारो वर्ष गुलामगिरीत राहिला. त्या गुलामगिरीतून बाहेर काढण्याकरता बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन चौदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या निमित्तानं केलं. ते 25 डिसेंबर 1927 रोजी केलं. हा दिवस आज आपण साजरा करतो आहोत. हा दिवस मानवमुक्तीचा दिवस आहे, स्त्रीमुक्तीचा दिवस आहे, बहुजनांना गुलामगिरीतून काढणारा दिवस आहे. म्हणून आज राहुरीमध्ये झालेल्या रॅलीत जे सगळे बहुजन समाजातले कार्यकर्ते, तरुण सहभागी झाले आणि मनुस्मृतीचं पुन्हा एकदा दहन आजच्या सरकारला सांगण्याकरता की तुम्ही पुन्हा मनुस्मृती आणण्याचा प्रयत्न करताय, भारतीय संविधान वेळोवेळी नाकारण्याचा प्रयत्न करताय, ते आम्ही होऊ देणार नाही, ते चालू देणार नाही. आम्ही मनुस्मृती जाळत राहणार आणि मानवी मूल्यांना स्वीकारणाऱ्या, मानवी मूल्यांना अबाधित ठेवणाऱ्या भारतीय संविधानाला कायम शीर्षस्थानी ठेवू, कायम त्याचा विजय करत राहू आणि बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या एकूण परंपरेला आम्ही सलाम करतो. आणि पुन्हा एकदा भारतीय संविधान आणि मनुस्मृती हा संघर्ष या देशातला सर्वांना अधोरेखित करून वाटचाल करावा लागणार हे सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे मनुस्मृतीचं दहन करण्यास 98 वर्षे पूर्ण झाल्याबद्दल आम्ही परत या मनुस्मृतीचं दहनाचा कार्यक्रम आज आयोजित केला होता. कारण आज देशामध्ये लोकशाही म्हटलं तरी पण आज छुप्या अर्थाने मनुस्मृती ही वापरली जात आहे आणि ही मनुस्मृती आताच्या पिढीला, मनुस्मृती किती वाईट होती हे आताच्या पिढीला समजण्यासाठी आम्ही हा प्रयोजन, हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कारण मनुस्मृती ही किती वाईट होती, हिने माणसाला माणूस पण माणूस म्हणण्याचा अधिकार नाकारला होता आणि त्यास विरोध करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान निर्माण करून या देशातील गोरगरीब, दीन दलित जनतेला खरा न्याय दिला आणि त्यांना सन्मानाने जगण्याची एक संधी दिली. त्याच्या प्रयोजनार्थ आज आम्ही हा मनुस्मृती दहनाचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्याला सर्वांनी साथ दिली, त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि पुढे
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.